Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
संगमनेर तालुक्याच्या पठारभागातील डोंगरदऱ्यात वसलेल्या आंबीखालसा गावाअंतर्गत गणपीरदरा येथील शेतकरी रईस शेख या शेतकऱ्याच्या शेळीच्या गोठ्यात बिबट्याने हल्ला करत 6 बोकड व 4 शेळ्या ठार केल्या असल्याची घटना रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. शेतकरी रईस अंबीर शेख हे आपल्या कुटुंबासह गणपीरदरा येथे वास्तव्यास असून व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेतीपालन व्यवसाय करतात. त्यांनी शेळ्यांसाठी कौलारू गोठा बनवून बाजूने संरक्षण कुंपणासाठी जाळीचा वापर केला आहे. शेख हे नेहमीप्रमाणे शनिवारी सायंकाळी त्यांनी आपल्या शेळ्या गोठ्यात बांधल्या. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने संरक्षक जाळीवरून उडी मारून गोठ्यात प्रवेश केला तर हल्ला करत 6 बोकडवर 4 शेळ्या ठार केल्या असल्याची घटना घडली आहे. शेख यांचे भाऊ अहमद शेख हे पहाटे उठल्यानंतर गोठ्याकडे गेले तेव्हा त्यांचे सदर घटना निदर्शनास आली आहे. मात्र तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. शेख यांचा उदरनिर्वाह मुख्यतः शेळीपालन व्यवसायावर चालू होता, परंतु एका रात्रीच होत्याचे नव्हते झाल्याने शेख यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. तर पायाखालची माती सरकून आर्थिक संकट ओढावले आहे. या दरम्यान घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर वन परिक्षेत्र अधिकारी संगमनेर भाग 1चे सचिन लोंढे, वनरक्षक योगिता पवार, ज्ञानेश्वर कोरडे आदींनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. परंतु उत्तरीय तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना शेतकरी यांनी दूरध्वनी करून माहिती दिली असता, परंतु मला सुट्टी असल्याने मी येऊ शकत नाही असे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर येवले यांनी शेतकऱ्यांना सांगितले. एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही पशुवैद्यकीय अधिकारी उत्तरीय तपासणीसाठी येत नसल्याने शेतकऱ्यांनी बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांना संपर्क साधला. फटांगरे यांनीही घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी भेट दिली आहे. तर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दिघे यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने डॉक्टर येवले यांनी घटनास्थळी येणे पसंत केले आहे.
या दरम्यान शेतमालाला बाजारभाव मिळत नसल्याने उदरनिर्वाहाचे दुसरे साधन निर्माण करण्यासाठी शेतकरी पशुपालन व्यवसाय करतात. त्यात अशा प्रकारच्या घटनांनी शेतकऱ्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतोय, तर आपले जीवन काटकसरीने जगावे लागतंय. त्यात शासकीय अधिकाऱ्यांची कर्तव्यात कसूर, त्यामुळे शेतकरी हैराण झालेत. सध्या उन्हाळा ऋतू सुरू असल्याने वन विभागातील पाणीसाठे संपलेले आहेत. अन्न व पाण्याच्या शोधात वन्य प्राणी तसेच बिबटे नागरी वस्तीत घुसत आहेत. वन विभागाने वन विभागाच्या हद्दीत पाणवठे तयार करावेत, बिबटे पिंजरे लावून जेरबंद करावेत, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळावा अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ करत आहेत. यावेळी बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, सरपंच बाळासाहेब ढोले, सावता पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर, उपसरपंच रशीद सय्यद, शेख जासुद्दीन, अन्सार शेख, अहमद शेख, कासम सय्यद, अनवर सय्यद, असीम शेख, रमेश कहाणी यांसह आदी ग्रामस्थ व मोठे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
एक आंबी खालसा येथील गणपतीदारात राहत असून माझ्या 25-30 शेळ्यांचा व्यवसाय असताना रात्रीचा 1 ते 2च्या दरम्यान वाघ येऊन त्यांनी 10 8 जागेवरती मारले आणि 2 फस पुढे नेले. ते काही तपास लागलेला नाही आहे. त्याच्यामुळं माझं आहे ना तितकं मोठं नुकसान झालेलं आहे, जवळजवळ 2-2.5 लाख रुपयाचं. ही शासनाने त्वरित याचं मला थोडंसं अनुदान मदत करावी ही माझी इच्छा आहे बुवा.
हे आमचे मित्र रईसभाई शेख यांच्या गोठ्यामध्ये बिबट्याने रात्री हल्ला केला आणि जवळजवळ 10 बकरांचं नुकसान केलं. 2 बकरं त्यांनी खाली आणि 8 बकरं जागेवर मारून टाकले. असं मोठं नुकसान इथे केलेलं आहे. आणि एक आमचा एक साधा शेतकरी आहे आणि बऱ्याच पठार भागामध्ये बऱ्याच दिवसापासून बिबट्याचे खूप सारे हल्ले होत आहेत. वन खात्याने पण याच्यामध्ये थोडं लक्ष दिलं पाहिजे. आज जवळजवळ 10 बकरांचं नुकसान झालं आहे. एका बकऱ्याची किंमत जवळजवळ 20-25 हजार आहे. त्यातला एक जे बकरू मोठं बकरू होतं का जे 30-35 हजार रुपयाचं आहे. असं जवळ 1.5-2 लाख रुपयाचं आज इथे नुकसान झालेलं आहे. फॉरेस्टचे अधिकारी लगेच सकाळी इथे आले, हजर झाले. मॅडम असतील, सर्व असतील, सर्वजण हजर झाले. त्यांनीसुद्धा पंचनामा केला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर जे व्हेटरनरी डॉक्टर आहेत, येवले डॉक्टर म्हणून त्यांना सकाळपासूनही सर्वजण कॉन्टॅक्ट करतायत. त्यांचाही कॉन्टॅक्ट आत्ता झाला, ते पण येत आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट होत नव्हता. डॉक्टर दिघे म्हणून जिल्ह्याचे अधिकारी त्यांना सांगितल्यानंतर ते स्वतः त्यांनी माहिती घेऊन इथे लगेच डॉक्टर पोच करतायत, ते येत आहेत आता. आणि डॉक्टरांना पंचनामा झाल्यानंतर फॉरेस्टच्या माध्यमातून असेल किंवा पशुसंवर्धनाच्या माध्यमातून असेल, जास्तीत जास्त मदत मिळवण्याचा प्रयत्न आपण इथे करणार आहोत. आणि खरोखर हे खूप सारं नुकसान आहे. आणि माझं फॉरेस्ट खात्याला पण विनंती आहे की इथं खूप सारे पठारावर बिबटे झाले आहेत. त्या बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी किंवा त्यांना काही सापळा रचून त्यांना पकडण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी मी विनंती करतो. थांबतो.
आमचे मित्र रईस आंबीर शेख, राहणार आंबी खालसा, गणपीरदरा, आज रात्री 12 वाजता त्यांच्या शेळी गोठ्यावर अचानक बिबट्या वाघाने हल्ला करून तब्बल 8 ते 10 बकरांचा बळी घेतला गेला. त्या शेतकऱ्याचा व्यवसाय शेती आणि शेळीपालन आहे. शेती अगदी 20 गुंठ्यावर त्याची उपजीविका चालू आहे. शेतीवर भागत नसल्यामुळे शेतीला जोड म्हणून ते शेळी व्यवसाय करतात आणि हा शेळी व्यवसाय करताना त्यांच्यावर एवढी मोठी आपत्ती आलेली आहे. त्यामुळे फॉरेस्ट खात्याच्या साहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना अगदी भरभरून मोठ्या प्रमाणात मदत करावी आणि पुढील काळात या वाघाचा, बिबट्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो त्यांनी सोडवायचा आणि त्यानंतर पिंजरे लावून आमच्या शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरावं लागतं, त्यांच्या जीवनात धोका आहे. त्यामुळे आपण ते पिंजरे लावून त्या वाघाचा बंदोबस्त करावा. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सरपंचच्या वतीनं ही आमची तुमच्याकडं मागणी आहे.
काल रात्री आंबी खालसा येथे आमचे मित्र रईसभाई शेख यांच्या गोठ्यामध्ये वाघ घुसून त्यांच्या जवळजवळ 10 शेळ्या मारल्यात. त्या फार मोठी नुकसान झाली. हा हातावरचा शेतकरी शेळ्यांचा व्यवसाय करून आपलं पोटपाणी चालित असं आहे आणि रात्री वाघाने त्यांच्या या मोठमोठ्या शेळ्या बोकरं मारलेत. आणि आमची वन विभागाला विनंती आहे का इथं त्वरित पिंजरा लावून या वाघाचा बंदोबस्त करावा. इथं या डोंगराला पाणी राहिलं नाही आणि त्या वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंटने करावी आणि त्यांची नुकसान भरपाई त्वरित त्यांना मिळावी ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करीत आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.